प्रत्येक मुलीला काही फक्त पैसा हवा नसतो, काहींना तुमचं अटेन्शन आणि प्रेम हवं असतं. जी लोकं तुम्हाला पाण्यात बघतात अशा लोकांकडं ढुंकूनही बघू नका. जे भांडण कधी मिटणार नाही अशा भांडणामध्ये सहभाग घेऊ नका आणि ज्या लोकांना तुमची किंमत कळत नाही अशा लोकांना त्यांची लायकी दाखवा. संयम आणि शांतता हे दोन शक्तिशाली शस्त्र आहेत. संयम तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवते आणि शांत राहिल्यानं तुम्ही इमोशनली स्ट्रॉंग होता. मोठ्या मुलांना त्यांच्या लहान भावंडांबद्दल खूप आदर असतो. ते असे दाखवतील की त्यांना त्यांची काळजी नाही किंवा त्यांच्याबरोबर ते भांडतात, पण जेव्हा कोणी त्यांच्या भावंडांना दुखावतं तेव्हा मग कोणत्याही परिस्थितीमध्ये ते आपल्या भावंडांचं रक्षण करतात. जेव्हा तुम्ही लोकांना स्पष्टीकरण देणं थांबवता आणि जे योग्य आहे त्या गोष्टी करायला लागता तेव्हा आयुष्य खऱ्या अर्थानं सोपं होऊन जातं. 85% सॉरी म्हणजे क्षमा मागण्याला काही अर्थ नसतो. खूप कमी लोकांना त्यांनी केलेल्या कृत्याचा खेद वाटतो. अनेकांना तर ते पकडलं गेलं ह्याचा खेद वाटतो. प्रत्येकाला सत्य ऐकायला आवडतं, पण कोणालाच प्रामाणिक राहायचं नसतं. तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा सस्पेन्स हा आहे, तुमच्याबरोबर गेम कोण करतंय आणि तुमच्यासाठी प्रार्थना कोण करतंय हेच तुम्हाला कळत नाही. यशस्वी लोकांच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, शांतता आणि स्माईल. स्माईलमुळं अनेक समस्या सोडवल्या जातात आणि शांत राहिल्यानं अनेक समस्या टाळल्या जातात. कधीही कुणाची जास्त काळजी घेऊ नका, कुणावर जास्त प्रेम करू नका, कारण जेव्हा हीच लोकं तुम्हाला इग्नोर करतील तेव्हा तुम्हाला दुःख देतील, तेव्हा तो त्रास, वेदना तुम्हाला सहन होणार नाहीत.